नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपलं चॅनल Vidyarthinamaवरती. आणि थोडंसं डिस्कशन करूया सीट मॅट्रिक्स बद्दल. सीट मॅट्रिक्स तुमचा पब्लिश झालेला आहे, वेबसाईटवरती आलेला आहे, तुम्ही तो डाउनलोड करू शकता. डाउनलोड करा आणि तो कसा बघायचा, तो कसा समजून घ्यायचा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला करू सुरुवात या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता तुम्ही जर आपल्या या वेबसाईटवरती गेलात तर तुम्हाला तिथं दिसेल की आता आपल्या फायनल मेरिट लिस्ट बरोबरच आपल्याला सीट मॅट्रिक्स सुद्धा आता दिलेला आहे. याचा अर्थ असा की आपली पहिल्या राऊंडची तयारी आता त्यांच्या बाजूने सगळी झालेली, आपल्या बाजूनेही झालेली असेलच आणि आता जागेचं डिस्ट्रीब्युशन ही आपल्याला मिळालेलं आहे. तर तुम्ही शॉर्टलिस्ट केलेल्या कॉलेजला आता किती जागा आहेत हे तुम्हाला बघायचं आहे. तत्पूर्वी बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन असेल की तिथं जागांचं डिस्ट्रीब्युशन जे आहे ते टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असं असतं. तर टेक्निकल स्टेटस ज्या विद्यार्थ्यांचं येस आहे फायनल मेरिट लिस्टमध्ये तुम्ही जर बघितलं, कॉन्सॉलिडेटेड जर सगळी तुम्ही डाउनलोड केली तर तिथं तुम्हाला कळेल ज्यांचं ही मुलं कमी असतात तर ह्याच्या वाईज डिस्ट्रीब्युशन असतं टेक्निकल आणि नॉन टेक्निकल. जास्तीत जास्त विद्यार्थी नॉन टेक्निकलमध्ये टेक्निकल व्होकेशनल सब्जेक्ट घेऊन ज्यांनी क्वालिफाईंग एक्झामिनेशन पास केलेले असते असे विद्यार्थी टेक्निकलमध्ये येतात. तर <clears throat> जिथं ज्यांचं येस आहे असे विद्यार्थी टेक्निकल स्टेटस त्यांचं असेल आणि हा एक संभ्रम आपला दूर व्हावा. तुम्ही जी फाईल डाउनलोड केली की मग तुम्हाला पूर्ण सीट मॅट्रिक्स तिथं रिजन वाईज दिसेल. तुम्ही फाइंड करा तुमचे तुमचे कॉलेज, त्याच्यामध्ये सर्च करा आणि तुम्ही जे शॉर्टलिस्ट कॉलेज केलेलं आहे तुमच्या मेरिटप्रमाणे बसणारे जे कॉलेजेस आहेत, तुम्ही जी काढलेली यादी आहे कॉलेजेसची, आता तुम्ही तिथं बघू शकता की तुमच्यासाठी जागा किती आहेत. तो कसा समजून घ्यायचा हे आपण बघूया. एक गव्हर्नमेंट कॉलेजचा बघू आणि मग खाली एक प्रायव्हेटचा बघू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे एक आपण उदाहरणादाखल एक अमरावतीच्या ज्या रिजनमधलं जे मूर्तिजापूरचं कॉलेज आहे, आपण तिथला एक सॅम्पल हे घेऊया. तुम्हाला कॉलेजचं नाव दिसेल, त्याच्या खाली कॉलेजचं स्टेटस दिसेल आणि मग याच कॉलेजचे सगळे जे ब्रँचेस आहेत ते प्रत्येक पेजवरती एक ब्रँच असेल, त्या ब्रँचेस तिथं कॉलेजचं नाव जरी नसलं तरी जोपर्यंत दुसऱ्या कॉलेजचं नाव येत नाही ती बाकीची जी ब्रँचेस आहेत त्या वरच्या कॉलेजचेस आहेत. खरं तर त्यांनी प्रत्येक पेजवरती कॉलेजचं नावही द्यायला पाहिजे होतं, म्हणजे स्वतंत्र विद्यार्थ्यांना समजलं असतं. असो, तर विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्याला कळलं की कॉलेजचं नाव आहे, त्याच्यानंतर स्टेटस आहे त्याचं, कोणत्या प्रकारचं कॉलेज आहे, एडेड आहे, अनएडेड आहे, गव्हर्नमेंट आहे. त्याच्यानंतर सीट किती आहेत तुम्हाला तिथं दिसतील की आणि सीटचा थोडक्यात त्यांनी मग ब्रँच कोणती आहे, त्याचा चॉईस कोड वगैरे लिहिण्याची आवश्यकता नाही. ज्यावेळेस तुम्ही ऑप्शन फॉर्म भरायला जाता तिथं तुम्ही ब्रँचच्या नावासहित सर्च करू शकता, कॉलेजेस तिथं येतील, तशी काही अडचण तुम्हाला येणार नाही. फक्त लक्षात असू द्या, समजा तुम्ही जे शॉर्टलिस्ट केलेलं आहे, जी ब्रँच तुम्ही शॉर्टलिस्ट केलेली आहे तिला त्या कॉलेजला किती सीट आहेत. समजा उदाहरणार्थ आपण बघितलं या कॉलेजला इथं सिव्हिलला 60 जागा आहेत, तर त्याची विभागणी कशी आहे, SI म्हणजे सँक्शन इनटेक, तर त्या कॉलेजला जागा किती भरण्याची परवानगी आहे, तर त्या कॉलेजला 60 जागा भरण्याची परवानगी आहे आणि कॅपसाठी 60 जागा अवेलेबल आहेत, म्हणजे आपल्याला राऊंडमधून 60 जागा मिळणार आहेत. त्यातल्या जे आहेत MS seat म्हणजे महाराष्ट्र स्टेट कॅन्डिडेचरसाठी असणाऱ्या सीट ज्या आहेत त्या आहेत 60, म्हणजे सर्वच्या सर्व सीट या कॅपमधून भरलेल्या आहेत. मायनॉरिटी नसल्यामुळे इथं 0 आहेत. आणि इन्स्टिट्यूट सीट्स म्हणजे मॅनेजमेंटच्या जागा गव्हर्नमेंट कॉलेज असल्यामुळे इथं नाही आहेत. अशी विभागणी ह्या जागांची झालेली आहे. आता कॅटेगरी वाईज इथं आपल्याला दिसेल की ओपन ह्या कॅटेगरी इथे दिल्या टोटल, आणि मग जनरल आणि लेडीज अशी विभागणी केलेली आहे. जी म्हणजे जनरलमध्ये विद्यार्थी म्हणजे मुली आणि मुलं दोन्ही येतात. आणि हा जो कोटा आहे स्पेशल लेडीजसाठी म्हणजे मुलींसाठी राखीव, जे त्यांचं 30% जे व्हर्टिकल रिझर्वेशन आहे तर त्याच्यासाठी ह्या जागा रिझर्व्ह आहेत. प्रत्येक कॅटेगरीमध्ये त्या 30-30% व्हर्टिकल असल्यामुळे तुम्हाला ते तिथं दिसेल. आता आपण बघूया इथं टेक्निकल, जे आपण आत्ता बघितलं टेक्निकल HD आणि OHD. HD म्हणजे होम डिस्ट्रिक्ट, त्याचा स्वतःचा जिल्हा. ज्यावेळेस आपण फॉर्म भरलं त्यावेळेस विचारलं होतं दहावी तुम्ही कुठून पास झालात, आणि मग तुमचं होम डिस्ट्रिक्ट तुमचं डिसाईड झालेलं आहे ऑलरेडी. मेरिट लिस्टमध्ये पण तुम्हाला असेल की तुमच्या होम डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा कितवा मेरिट क्रमांक आहे, आणि मग त्याच्यासाठी पण जागांची फोड असते. एखादं कॉलेज ज्या ठिकाणी आहे त्याचा तो होम डिस्ट्रिक्ट झाला, आणि तिथं येणारी बाहेरची कॉलेज म्हणजे पुण्याचं GPP तुम्ही जर धरलं तर पुण्यातले विद्यार्थी हे त्यांच्यासाठी होम डिस्ट्रिक्ट झाले पुणे जिल्ह्यातले, आणि बाहेरून जर तुम्ही येणार असाल बाहेरच्या जिल्ह्यातून तर ते विद्यार्थी त्या कॉलेजसाठी OSD झाले. आता इथं मूर्तिजापूरचा जर विचार केला तर त्यांच्या त्या डिस्ट्रिक्टमधले HD आणि OSD अशी विभागणी आपण बघूया. तर टेक्निकलसाठी एक जागा आहे जनरलला, एक जागा आहे लेडीजला. सेम असंच आहे नॉन टेक्निकल विद्यार्थ्यांसाठी. होम डिस्ट्रिक्टसाठी 9 जागा जनरल आहेत, 4 जागा स्पेशल लेडीजसाठी. SCसाठी ह्या टोटल 5 जागा आहेत, त्यातली 4 + 1 अशी विभागणी. STसाठी 3 जागा, त्यात 2 + 1 अशी विभागणी आहे. या प्रकारे तुम्ही SCBCचं जर बघितलं तर 3 + 1 4 जागा SCBCसाठी आहेत. आणि EWSसाठी ज्या असतात त्या ह्या 60पेक्षा वेगळ्या जागा, त्याला over and above sanction intake म्हणतो आपण त्यांना, की ह्या 60 जागा ज्या भरण्याची त्यांना परवानगी दिली त्याच्या बाहेरच्या ह्या जागा असतात ह्या 6 आणि TFWS मधल्या 3 जागा. म्हणजे ज्याच्या शेवटी T आहे, तुम्ही ज्यावेळेस सर्च कराल ऑप्शन फॉर्म भरताना तिथेही तुम्हाला समजेल की ज्याच्या शेवटी T आहेत म्हणजे ती TFWSचा चॉईस आहे. तुम्ही ज्यावेळेस चॉईस सिलेक्ट करता किंवा ज्यावेळेस तुम्ही कॉलेजेस सर्च करता, तुम्हाला ब्रँच ऑप्शन भरायचं असतं, त्यावेळेस तुम्हाला तिथं दिलं जातं. असं EWची गरज नसते, ते ऑटोमॅटिकली तुम्हाला त्याच्यात कन्सिडर केलं जातं जर तुमचा EWचा तुमचा क्लेम असेल तर. तर अशी सीटाची इथं विभागणी तुम्हाला दिसेल. एक सीट ऑर्फनला जाईल आणि PWD म्हणजे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी ओपनमध्ये एक आहे, तर कॉमन रिझर्व्ह म्हणजे 2 आहेत. हे असतं स्टेट लेवलला डिस्ट्रीब्युशन. तर अशा वेळेस काय होतं की PWDचे हे 2 सीट आहेत, हे ह्या सर्वांपैकी कुठेही पडू शकतात. 2 सीट हे 2 आहेत आणि हे स्पेशल ओपनमध्ये एक आहे. असे 3 सीट्स तिथं राखीव आहेत PWसाठी आणि डिफेन्ससाठी एक आहे ओपनमध्येच आणि 2 आहेत कॉमन रिझर्व्ह. म्हणजे ह्या सर्वांमध्ये कॉमन रिझर्व्ह 2 सीट्स कोणत्याही कॅटेगरीला तिथं पडतील. त्याची जसं मी सांगितलं स्टेट लेवलला डिस्ट्रीब्युशन असल्यामुळे इथं कळणार नाही आपल्याला ते कुठे येतो, पण ज्यावेळेस डिस्ट्रीब्युशन होईल अलोकेशनच्या वेळेस तर त्या 2 सीट्स तुम्हाला इथं पडलेल्या दिसतील. हा झाला एक ठोकताळा, हा झाला सीट डिस्ट्रीब्युशनचा शीट म्हणूया आपण त्याला किंवा तक्ता. तर याच्यामध्ये आपल्याला कळतं की आपल्याला इथं जागा किती आहेत. जर समजा टेक्निकल स्टुडंट्स असेल होम डिस्ट्रिक्टचा, पण जर जो ST category असेल त्याला इथं कळायला पाहिजे की आपल्यासाठी जागा नाही आहे. आणि जे बाकीचे नॉन टेक्निकल आहेत त्यांना कळायला पाहिजे की आपल्याला इथे किती जागा आहेत. हा एक तुम्हाला अंदाज येईल ज्यावेळेस तुम्ही ऑप्शन फॉर्म भरायला जाल तरी तुमच्यासाठी एक मदत होते. दुसरं एक आपण बघूया की जे GPPचं जर आपण बघितलं तर तिथं कसं आहे की काही ब्रँचला मायनॉरिटी ब्रँच आहेत आणि नॉन मायनॉरिटी ब्रँचसुद्धा आहेत. जसं की आपण थोडक्यात बघितलं तर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मायनॉरिटीसुद्धा आहे तिथे, त्याचा 60चा इंटेक आहे, 18 आहे महाराष्ट्र सीट आणि मायनॉरिटीसाठी 42 सीट गेलेली असतील. ऑर्फनला एक ऑब्विसली जातच. मायनॉरिटी सीटची सुद्धा त्यांनी विभागणी इथं दिलेली आहे की कोणत्या मायनॉरिटीसाठी किती सीट्स आहेत. जनरल म्हणजे त्याच्यात मुलं आणि मुली दोन्ही आले आणि इथं फक्त मुलींसाठीच राखीव आहेत. अशी झाली याची फोड. आणि जे 30% जागा, 70% इथं केलं, 30% जागा ज्या नॉर्मल आहेत त्यांची पण इथं फोड केलेली आहे, टेक्निकल नॉन टेक्निकल. आणि बाकीच्या जागा तुम्ही बघू शकता. जसा आपण बघितला तसाच हा सुद्धा सीट मॅट्रिक्स आहे. इथंही तुम्हाला EWच्या 2 जागा दिसतील आणि TFWच्या 3 जागा दिसतील. PWसाठी कॉमन रिझर्वेशन 1 आहे आणि डिफेन्सचं सुद्धा 1 आहे. तर जसं मी सांगितलं की हा ठोकताळा आपण इथं यांचा बघितला. आता एक प्रायव्हेट कॉलेजचं सुद्धा आपण बघूया. तर एक आहे कॉलेज पुण्यातलं आपण घेतलंय, त्याच्यानंतर त्याची ब्रँच सिव्हिल इंजिनिअरिंग अनएडेड म्हणजे प्रायव्हेट कॉलेज आहे, एडेड अनएडेड, एडेड तुमचं अनुदानित, अनएडेड म्हणजे विना अनुदानित, हे प्रायव्हेट कॉलेज आपण बघूया. त्यांचा सँक्शन इंटेक म्हणजे त्यांच्या मंजुरी आहे त्यांना जागा भरण्यासाठी 60ची, त्यातल्या 54 जागा जातील आपल्याला या कॅपसाठी, 6 जागा असतील मॅनेजमेंटच्या. या जागासाठी तुम्हाला त्या कॉलेजलाच कॉन्टॅक्ट करायला लागतो किंवा दिलेली प्रोसेस तुम्हाला विचारून त्याप्रमाणे तुम्हाला ॲडमिशन तिथं घ्यायला लागतं. सध्या मात्र आपण ऑप्शन फॉर्म भरणार आहोत या 54 जागेसाठी आणि त्याची फोड तुम्हाला इथं दिसेल की technical home district, technical other than home डिस्ट्रिक्टसाठी किती जागा आहेत. तसंच नॉन टेक्निकल होम डिस्ट्रिक्टसाठी 8 4 8 ह्या कॉमन मुलं मुली दोघांसाठी सुद्धा आणि 4 ह्या स्पेशल मुलींसाठी असणार आहेत. तसंच नॉन टेक्निकल OSDचं सुद्धा PWDची जसं आपण सांगितलं की दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी एक ओपनमध्ये असेल तर ह्या कॉमन रिझर्वड 2 असतील. तर या जागांचं आपण याबाबत ऑलरेडी चर्चा केलेली. EWच्या 6 ह्या 54च्या त्या व्यतिरिक्त असतात आणि ह्या 3 सुद्धा ह्याच्या व्यतिरिक्त असतात, हे आपल्याला कळलं. आता तुम्ही याप्रमाणे सीटचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही बघितलेलं आहे, तो आपल्यासाठी अवेलेबल आहे, त्याचा तुम्ही अभ्यास करू शकता. जे जे कॉलेज तुम्ही शॉर्टलिस्ट केले त्या कॉलेजचा तुम्ही बघा किती किती जागा तुमच्यासाठी आहेत. आणि जर याबाबत तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर नक्की विचारा कमेंट्स बॉक्समध्ये, मी नक्कीच प्रयत्न करेल याचे उत्तर देण्याचे. थोड्याच वेळात आपण चर्चा करूया फायनल मेरिट लिस्ट आणि जी फायनल मेरिट लिस्ट ॲनालिसिसबाबत चर्चा करूया. तर थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.